मी काय चाललो होतो कॉलेजला, कारण की कॉलेजला काहीतरी काम होतं ना. मग चला म्हणलं कॉलेजला. कॉलेजमध्ये आलो तर कुत्रं बी नव्हतं. म्हणलं चला मग कुत्र्याने बसूस तर आपण कुठे बाहेर जाऊन काहीतरी खाऊन येऊ. तर स्नॅप लवर बघा कसे स्नॅप काढते. मयूर शेटचा फोन आला. मयूर शेट म्हणलं आपल्याला नगरला जायचं आणि तिथं बघितलं झाडावर काहीतरी टाकलं होतं वरून. म्हणलं जाऊ द्या. तिथून आलो कपड्याच्या दुकानात, कपडे बिपडे घेतले. तिथून निघलो पुढं मिस्टर जॅकच्या हेअर सलूनला. तिथं आलो, हेअर बिअर सेट केले. तर त्यांचे चालले होते क्लासेस वगैरे. कोणाला क्लासेस जॉईन करायचे असेल तर कॉन्टॅक्ट करा त्यांना. काय नाही, क्लासेस जॉईन होऊन जाते, कारण की नवीन बॅच चालू झालेत ना आता. तिथून आम्ही आलो कोहिनूर मॉलला. कोहिनूर मॉलला येऊन थोडा मस्ती करायची होती ना. आतमध्ये घुसलो, ते लगेच चेकिंग चालू होती. म्हणलं माझी करा. यायला माझी चेकिंगच केली नाही राव त्यांनी. असलं असतं होय. काय काय हे म्हणत होतं मला गाडी चालायला द्या, त्यांनी काय दिली नाही. चला म्हणलं मग वर आता कपडे घ्यायला. परत कपडे घ्यायला आलो सेक्शनला. इतके माग माग कपडे होते. अगं बाबू, म्हणून तेवढ्यात मी तीन वर्ष कपडे घालेन. बघा आहे का, एक फोटोसाठी किती चांगले चांगले कपडे घालतोय. एकवीसशे रुपयाचा पट्टा होता कमराचा. म्हणलं मी एकवीस वर्ष कपडे घालीन ना तेवढे. तिथून लिफ्टमध्ये बसलो, त्या काकाला म्हणलं चला आम्हाला गेमिंग झोनला सोडा. आयुष्यात वर जाणं ह्यालाच म्हणतात का काय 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 माहिती. आयुष्यात वर चाललो होतो आम्ही थोडं थोडं, पण ते काय झालं, आम्ही जरा जास्तीच वर आलो, डायरेक्ट टेरेसला आलो वर. अर म्हणलं काहीतरी घोळ झालाय, चला आपलं खाली आता, नाही तर वर जर टेरेसवर बघितलं कोणी तर मरूच हानते ना. तिथून ह्या गाड्या बिड्यात बसलो, पण याचे गिअर कुठं होते आणि चावी कुठं होती तिथं आम्हाला सापडले नाही. चला म्हणलं खाली आपलं आता जाऊ दे, माघारी जाऊ, सापडेल काय सापडलं नाही, जाऊ दे आता. चाललो माघारी. तिथून हे बघा कॉर्नरला कसं रणगाडा दिला होता चित्रात. आईला म्हणजे चित्रात आई ओरिजिनल दिसला. म्हणून चला मित्राला घेऊन जाऊ आपण याच्यात टाकून. तर चला मग नगरकर, भेटू पुढच्या अशाच एखाद्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. Bye bye.